तुझी साथ हवी. संध्याकाळचे साडेपाच वाजले होते. मुंबईतील स्नेहा आणि अर्णव यांच्या आलिशान प्रशस्त फ्लॅटमध्ये एक विचित्र शांतता पसरली होती. तिच्या हातातील सोन्याच्या बांगड्यांचा आणि स्वयंपाकघरातील भांड्यांचा अस्पष्ट आवाज घुमत होता. बाहेरून समुद्रावरून येणारा वारा खिडक्यांशी गुजगोष्टी करत होता, पण आतमध्ये संवाद पूर्णपणे थांबला होता. मावळत्या सूर्याची तेजस्वी सोनेरी किरणं डायनिंग टेबलवर पडली होती. जणू काही ती शेवटचा निरोप देत आहेत. स्नेहा टेबलवर बसून चहा पीत होती, पण रिकामा कप झाल्यावरही ती नुसतीच शून्यात बघत राहिली. तिच्या डोळ्यांसमोर गेल्या दहा वर्षांच्या प्रेमाची आणि नंतरच्या मौनाचा चित्रपट सुरू झाला होता. लग्नाच्या पहिल्या पाच वर्षांत अर्णव घराला स्वर्ग मानायचा. प्रत्येक दिवस व्हॅलेंटाईन डे असायचा. आता तो घर, घरचे सगळे विषय तणाव मानू लागला होता. जणू ती एक न सुटणारी बिझनेस समस्या आहे. त्याची मोठी सॉफ्टवेअर कंपनी दिवसेंदिवस नवनवीन शिखरे गाठत होती आणि त्यासोबतच त्यांच्या नात्यातील अंतरही वाढत होते. त्याचे बोलणे आता फक्त "जेवण झाले का? " किंवा "आज काही खास आहे का? " आणि त्याचे "ओके, हूं" इतकेच यांत्रिकरित्या मर्यादित राहिले होते. रात्री अर्णव डिनर झाल्यावर नेहमीप्रमाणे महत्त्वाच्या कामाचे कारण देत लॅपटॉप घेऊन सोफ्यावर बसला. टीव्हीवर कुठलीतरी सिरियल चालू होती, पण दोघांचेही लक्ष तिथे नव्हते. स्नेहा खूप हिंमत करून त्याच्याजवळ जाऊन बसली आणि शांतपणे, अगदी दाबलेल्या आवाजात म्हणाली, "अर्णव, मला तुझ्याशी काहीतरी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. प्लीज, आज फक्त पाच मिनिटं दे." अर्णवने डोळे स्क्रीनवरून क्षणभरही न काढता इरिटेट होऊन उत्तर दिले, "हो स्नेहा, नक्की बोलू. पण आता नाही. तुला माहिती आहे, आज रात्री अमेरिकेच्या क्लायंटची डेडलाईन आहे. ही मेल आणि काही कोडिंग लगेच पाठवायचे आहे. सकाळी लवकर उठून ऑफिसला जायचं आहे. प्लीज आता नको." त्याच्या आवाजात कामाचा ताण आणि स्नेहाच्या बोलण्यामुळे आलेला वैताग दिसत होता. स्नेहाच्या हृदयावर जणू कोणीतरी एक थंडगार दगड ठेवला आणि तो दाबून धरला. तिने कितीतरी दिवसांपासून, कितीतरी रात्रींच्या जागरणातून हा पाच मिनिटांचा क्षण तयार केला होता. तिच्या डोळ्यांच्या कडा पाणावल्या, पण तिने अश्रू बाहेर येऊ दिले नाही. तिने कसला तरी अंतिम निर्णय घेतला आणि शांतपणे न बोलता तिथून उठली. तिच्या मनात अनामिक वेदना आणि प्रचंड निराशा होती. तो कामात इतका गुंतला होता की त्याच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाची गोष्ट मी आता राहिली नाही. मी त्याला गमावत आहे, या विचाराने ती आतून पूर्णपणे खचली. मौनाच्या भिंतींनी त्यांचे नाते पूर्णपणे अलग केले होते. स्नेहा तिच्या बेडरूममध्ये गेली. खोलीत फक्त बेडवरील लॅम्पचा मंद पिवळसर प्रकाश होता. तिने कपाटातील सर्वात मागच्या कप्प्यात ठेवलेला तिचा जुना वेडिंग अल्बम काढला. लग्नाचा दिवस, हनीमून, त्यांच्या पहिल्या फ्लॅटवरील चाय पे चर्चा, पार्ट्या, प्रत्येक फोटो तिच्या डोळ्यांत पाणी आणत होता. हाच तो अर्णव आहे का, जो माझ्यासाठी तासनतास गिटार वाजवायचा आणि माझी प्रत्येक लहानसहान गोष्ट लक्षात ठेवायचा? तिने स्वतःलाच विचारलं.
ती त्याला मिठी मारण्यासाठी आतुर होती, पण तो सोफ्यावर बिझनेस मीटिंगमध्ये व्यस्त होता. ती रात्री उशिरापर्यंत जागी होती. तिच्या मनात एक भयानक वादळ सुरू होते, पण तिचा चेहरा मात्र शांत होता. तिने तिची लहान चॉकलेटी रंगाची डायरी काढली आणि त्यात थरथरत्या हातांनी काही विचार लिहिले. मी आता एका मोठ्या वादळात अडकले आहे, ज्यातून मला बाहेर पडायची इच्छा नाही आणि मला भीती वाटते आहे की मी जेव्हा त्याला आधार मागेल तेव्हा तो फोनवर व्यस्त असेल आणि मग नंतर बोलू म्हणून टाळेल. मला आता एकटेपणाची नाही, तर कामामुळे हरवलेल्या प्रेमाची भीती वाटत आहे. पहाटे चार वाजले होते. संपूर्ण शहर शांत झोपेत होते. स्नेहाने आपले सामान भरले, फक्त आवश्यक कपडे आणि आपले आवडते पेंटिंग सेट आणि तिची डायरी. तिने डायनिंग टेबलवर एक चिठ्ठी ठेवली, जी तिने खूप प्रयत्नाने, थरथरत्या हाताने, पण अगदी ठामपणे लिहिली होती. चिठ्ठीतील प्रत्येक शब्द तिच्या हृदयातील रक्तस्राव होते. प्रिय अर्णव, मला फक्त तुझी साथ हवी होती. तुझ्या वेळेतील एक छोटासा भाग. पण तुझ्या कामातून, तुझ्या डेडलाइन्समध्ये मला ती मिळाली नाही. मी आता खूप थकले आहे. मला तू काम करताना बघायचे नाही. मी आज सकाळी आईकडे जात आहे. मला फोन करू नकोस. मला तुझा आवाजही ऐकायचा नाही. मला थोडा वेळ हवा आहे, माझ्यासाठी आणि माझ्या भविष्यासाठी. स्नेहा. तिने ती चिठ्ठी एका चहाच्या रिकाम्या कपाखाली ठेवली आणि एकदाही मागे न बघता घराचा दरवाजा हलकेच बंद केला आणि सकाळी नऊ वाजता अलार्म वाजल्यावर अर्णव जागा झाला. त्याला नेहमीप्रमाणे चहाचा कप दिसला नाही. त्याने बेडरूममध्ये पाहिले, स्नेहा नव्हती. तो हॉलमध्ये आला तेव्हा त्याची नजर डायनिंग टेबलवरील चिठ्ठीवर पडली. त्याने चिठ्ठी वाचली आणि तो जागीच स्तब्ध झाला. त्याचा चेहरा रागाने लाल झाला. काय चाललं हे? कशासाठी वेळ हवा आहे? मी काल फक्त एका क्लायंटच्या मेलमुळे थोडं दुर्लक्ष केलं म्हणून लगेच आईकडे निघून गेली? किती बालिशपणा आहे हा! मोठी झाली आहे हे अजूनही बावल्यांचा खेळ खेळत आहे? तो स्वतःशीच ओरडला. त्याचा अहंकार दुखावला गेला होता. त्याने तातडीने स्नेहाच्या आईला फोन केला. आई, स्नेहा तिथे आली आहे का? हो अर्णव, ती सकाळीच पोहोचली. पण खूप थकलेली दिसत होती आणि तिचे डोळेही लाल झाले होते. ती इथे आली आहे. तुम्हाला काही सांगितलं का? तिला मी कामात असतो हे माहिती आहे ना? अर्णवने वैतागून आणि थोड्या रागातच विचारलं. नाही हो, तिने काहीच सांगितलं नाही. पण काहीतरी महत्त्वाचं आहे. तुम्ही तिला आता फोन करू नका, ती म्हणाली. तिला फक्त शांत झोपायचे आहे. अर्णवचा राग शांत होत नव्हता. त्याला पूर्णपणे वाटले की स्नेहा हे सगळं त्याच्यावर लक्ष वेधण्यासाठी करत आहे आणि त्याला ब्लॅकमेल करत आहे. त्याने ऑफिसला कॉल केला आणि चिडून सांगितले की तो आज येणार नाही. या घरगुती समस्यांनी माझ्या कामावर परिणाम करायला सुरुवात केली आहे, तो पुटपुटला. अर्णव बेडरूममध्ये परतला. त्याला स्नेहाच्या कपाटातील काही रिकाम्या जागा आणि पलंगावर तिची चॉकलेटी डायरी दिसली. त्याच्या मनात राग आला नाही, पण उत्सुकता होती. या डायरीत असे काय आहे जे ती माझ्यापासून लपवत होती? त्याने ती डायरी उघडली. डायरीच्या मधल्या पानावर एक वैद्यकीय अहवाल ठेवलेला होता आणि त्याखाली स्नेहाच्या हस्ताक्षरातील एक नोंदी होती. आठ एप्रिल दोन हजार बावीस, डॉक्टरांनी सांगितलेले.
ॲडव्हान्स स्टेजचा कर्करोग. फक्त सहा महिने हातात आहे. मला विश्वास बसत नाहीये. मी अर्णवला कसं सांगू? त्याचे इतके महत्त्वाचे प्रोजेक्ट्स आहेत. माझ्यामुळे त्याचे करिअर थांबायला नको. मी त्याला दुःखी करणार नाही. त्याने आनंदाने राहावे हीच माझी इच्छा आहे. अर्णवच्या डोळ्यांतून अश्रूंचा बांध फुटला. त्याचे हात थरथरत होते. त्याला वाचवेनासे झाले. त्याने कसंबसं स्वतःला सावरलं आणि घाईघाईने मागील नोंदी वाचायला सुरुवात केली. गेले तीन महिने मी एकटीच डॉक्टरांच्या भेटीसाठी जात आहे. प्रत्येक तपासणीनंतर मला अधिकच एकटेपणा जाणवतो. त्याला मिठी मारावी वाटते, पण तो कामात इतका व्यस्त असतो की त्याला विचारायची भीती वाटते. आज मी त्याला बोलूया म्हणून सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्याने उद्या बघू म्हणून टाळले. मला समजले, माझे आयुष्य संपत आहे, पण तो त्याची कामं थांबवणार नाही. मी त्याला अडचण बनणार नाही. मी काल घरातून जाण्याचा निर्णय घेतला. कारण मला त्याला माझ्या वेदना, माझी वाढती दुर्बलता दाखवायची नाही. त्याला कायम आनंदी स्नेहा आठवायला हवी. मी त्याच्यापासून दूर जाऊन त्याला माझ्या मरणाच्या वेदनेतून वाचवत आहे. अर्णव जमिनीवर गुडघे टेकून बसला. डायरी त्याच्या हातातून खाली पडली. तो फक्त "मी किती मोठा मूर्ख आहे, मी किती मोठा स्वार्थी माणूस आहे" एवढेच बोलू शकत होता. तिचे "मला बोलायचे आहे" हे आयुष्य आणि मृत्यू त्यांच्यातील शेवटचे बोलणे होते आणि त्याने मला मेल पाठवण्यापेक्षा कमी महत्त्वाचे मानले. तिच्या एकटेपणाची तक्रार करत असताना ती तिच्या मरणाची भीती एकटीच सहन करत होती. त्याने कामासाठी जे प्रेम गमावले होते त्याची किंमत त्याला आता समजत होती. अर्णवने क्षणभरही विचार केला नाही. तो लगेच गाडी घेऊन स्नेहाच्या आईच्या घरी पोहोचला. त्याच्या डोळ्यांत अश्रू होते, पण त्याच्या चेहऱ्यावर एक नवीन व ठाम निर्धार होता. तो थेट स्नेहाच्या खोलीत गेला. ती शांतपणे झोपली होती. त्याने तिला हळूच मिठी मारली. त्याला इतक्या वर्षांत कधीच इतके रडू आले नव्हते. तो लहान मुलासारखा तिच्या खांद्यावर मान टेकून ओक्साबोक्शी रडला. "स्नेहा, मला माफ कर. प्लीज मला माफ कर. मी किती, किती स्वार्थी झालो होतो. तू एवढे मोठे दुःख एकटीने का सहन केलेस? तू मला का सांगितले नाहीस? मी तुझ्या वेळेपेक्षा कामाला महत्त्व दिले. मला फक्त ओके आणि हं म्हणणारा नवरा व्हायचे नव्हते." त्याचे शब्द अश्रूंनी भिजले होते. स्नेहाने त्याला शांत केले. तिने तिच्या थरथरत्या बोटांनी त्याचे डोळे पुसले. "अर्णव, तू माझ्यासाठी खूप काही केलं आहेस. मला वाटले माझ्यामुळे तुझे करिअर थांबू नये. काहीही नको मला. कंपनी, प्रोजेक्ट, पैसा, काहीही नको. आता फक्त तू आणि मी." अर्णवने तिला स्वतःपासून दूर केले आणि तिच्या चेहऱ्यावरील अश्रू पुसले. "मी वचन देतो. पुढचे प्रत्येक क्षण आपण एकत्र घालवूया. तुझे जे काही स्वप्न अपूर्ण राहिले आहे ते मी पूर्ण करेन. मला फक्त तुझी साथ हवी आहे शेवटपर्यंत. मी तुझा हात कधीच सोडणार नाही." अर्णवने त्वरित आपल्या बिझनेस पार्टनरकडे सर्व जबाबदारी सोपवली आणि अनिश्चित काळासाठी सुट्टी घेतली. त्याने स्नेहाचे उपचार आणि काळजी घेण्यासाठी स्वतःला पूर्णपणे समर्पित केले.
त्यांच्यासाठी आता क्लायंट नाही, तर स्नेहा ही एकमेव प्रायोरिटी होती. त्याने तिच्यासाठी विश लिस्ट बनवली, जी त्याला तिच्या डायरीमध्ये मिळाली होती. दोघांनी कॉलेजमध्ये शिकल्याप्रमाणे जुन्या कट्ट्यावर एका बागेत जाऊन दिवसभर गप्पा मारल्या आणि चहा-कॉफीचा आस्वाद घेतला. त्यांनी एकमेकांशी पुन्हा मनसोक्त बोलण्याची कला शिकली. स्नेहाला लहानपणी रायगडवर जायचे होते. अर्णवने तिला व्हीलचेअरने घेऊन गेला आणि तिथे दोघांनी सूर्यास्ताचा अनुभव घेतला. "हेच प्रेम आहे अर्णव," ती हळूच म्हणाली. अर्णवने जुन्या मित्रांना बोलावून एक छोटी पार्टी ठेवली, जिथे त्याने सर्वांसमोर स्नेहाचे आभार मानले. "ही माझी पत्नी आहे. माझ्या कामाची प्रेरणा आणि माझ्या आयुष्याचा आधार. मी तिच्यावर अन्याय केला, पण आता नाही." त्यांच्यात पूर्वीपेक्षाही जास्त प्रेम आणि आपुलकी वाढली होती. अर्णव सकाळी उठून तिच्यासाठी स्वतःच्या हाताने नाश्ता बनवायचा. रात्री तिला कथा वाचून दाखवायचा. स्नेहाच्या डोळ्यांत आता एकटेपणा नव्हता, तर भरभरून प्रेम आणि समाधान होते. एका दुपारी गप्पा मारताना स्नेहा हळूच म्हणाली, "मला नेहमी वाटायचं, हिमालयाच्या पायथ्याशी एका शांत घरातून सूर्योदय बघायचा. आणि फक्त तू आणि मी. सोबत निसर्गाचे संगीत." अर्णव लगेच कामाला लागला. त्याने उत्तराखंडमधील एक शांत, नयनरम्य गावात एक सुंदर कॉटेज बुक केले आणि सर्व वैद्यकीय सुविधांची व्यवस्था केली. ही तिची अंतिम इच्छा होती आणि तो ती पूर्ण करणार होता. पुढच्याच आठवड्यात ते तिथे गेले. उंच हिमशिखरे, शांत वातावरण आणि निळ्या आकाशाखाली त्यांचे घर. एक सकाळी अर्णवने स्नेहाला गरम ब्लँकेटमध्ये गुंडाळले आणि व्हरांड्यात आणले. सूर्य हळूहळू डोंगराच्या मागे उतरत होता. सोनेरी किरणे स्नेहाच्या चेहऱ्यावर पडली. "बघ स्नेहा, हा आपला सूर्योदय. आपण एकत्र." अर्णवने तिचा हात हातात घेतला. "खूप सुंदर. माझा अर्णव अजून सुंदर आहे." ती प्रेमभराने हसली. स्नेहाचे दिवस आता भरभरून प्रेमाने आणि शांततेने भरले होते. एका रात्री व्हरांड्यात बसून ते चांदणे बघत होते. सप्तर्षींचा समूह त्यांना स्पष्ट दिसत होता. स्नेहाने अर्णवचा हात आपल्या गालावर ठेवला. "अर्णव, मला माहिती आहे, माझा वेळ जवळ आला आहे. पण मला अजिबात भीती वाटत नाहीये. कारण मला जे काही बोलायचं होतं, ते मी तुला सांगितलं आणि तू माझ्यासाठी जे काही केलंस ते अमूल्य आहे. तू दिलेले शेवटचे काही महिने मला दहा वर्षांच्या कामापेक्षा महत्त्वाचे आहे." अर्णवने तिच्याकडे पाहिले. त्याचे डोळे भरून आले होते, पण तो शांत होता. त्याने तिला घट्ट मिठी मारली. ती मिठी खूप घट्ट आणि खरी होती. ती मिठीत असताना स्नेहाने एक दीर्घ आणि शांत श्वास घेतला आणि तिचा श्वास थांबला. अर्णवने तिला मिठीत धरले आणि शांतपणे, पण आतून तुटून रडला. सकाळ झाल्यावर तिच्या चेहऱ्यावर एक अलौकिक शांतता आणि समाधानाचे स्मित होते. ती आता मुक्त झाली होती. त्याने हिमालयातील त्या शांत घरात स्नेहावर अंत्यसंस्कार केले. तो कधीच तिथून परत आला नाही. त्याने आपली कंपनी विकली आणि तो त्या कॉटेजमध्ये कायमचाच राहिला. दररोज सकाळी तो त्याच व्हरांड्यात बसून सूर्योदय बघायचा आणि त्याच्या बाजूला ठेवलेल्या स्नेहाच्या रिकाम्या खुर्चीकडे पाहायचा. त्याला माहिती होतं की ती त्याच्या बाजूला दिसत नसली तरी तिची साथ कायम त्याच्यासोबत आहे. त्याने कामापेक्षा प्रेमाला महत्त्व न देण्याची जी मोठी चूक केली, ती त्याने प्रेमाने आणि समर्पणाने दुरुस्त केली होती. आणि त्याच्या अपूर्ण कथेला तुझी साथ हवी या एकाच प्रेमाच्या मागणीने पूर्ण केले होते.
व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.